थोडं थोडं प्लीज प्लीज थोडं थोडं सहकार्य करा. थोडं प्लीज. तिथं खाली त्या दगडा लाकडावर ठेवा, त्या लाकडावर ठेवा, हे त्या लाकडावर.
बाकी सगळे आता बाकीचे वाहून गेले.
ए
पंचनामे केले सगळ्यांचे.
15-16 वाहून गेल्या त्याचं
कोणाचा नाही
होत सगळं होत.
पंचनामा केला का तुमचा?
थोडं थोडं मागा थोडं.
किती वाहून गेला, किती मेले वाहून. आता दुसऱ्या दिवशी पाण्यात साऱ्याच गेल्या पुन्हा मेलेले.
मेल्या पण गेल्या.
सकाळी 2-3 राहिले होते इथं ओढून
दुसऱ्या दिवशीच्या पाण्यात मेलेल्या गाया वाहून गेल्या. पहिल्या दिवशी मेल्या, दुसऱ्या दिवशी तितकंच पाणी आलं, त्या दुसऱ्या दिवशी गेल्या वाहून. त्यात नबी राहिलेल्या पुरल्या जेसीबी.
काहीच राहिलं नाही, सगळं घरातलं खायचं प्यायचं सगळं वस्तू सगळं राहिलं. आता हे बसायला टाकायला सुद्धा
अरे आपल्याला बसायला ठेवायचं एवढं संकट कोसळलं आणि बसायचं काय.
नाही नाही ती वस्तू किती सांगतो.
आता फक्त पंचनामे 100% झाले पाहिजेत. आपण त्यांना 60%, 70%, 80% अशी भरपाई नाही देऊ त्यांना. जितकं शेतकऱ्यांनी नुकसान सांगितलं ते 100% द्यायला लावणार.
ए
टाळ्या वाजू नका माणूस.
100% द्यायला लावणार आहे. जेव्हा आपण त्या दिवशी आष्टीला होतो, त्या दिवशी त्यांचं म्हणणं होतं की वाहून गेलेले जे जनावर आहेत हे आम्ही धरणार नाहीत पंचनामाने. म्हणलं वाहून गेलेल्याचा पंचनामा तुम्ही इथून पाठीमागं तुमच्या घरातलं वाहून गेलं तर करू शकता का? मग त्याच्यात काल त्यांनी त्या सूट दिल्यात. आता वाहून जरी गेलेले असले तरी धरू, पण कोणाच्या शेतकऱ्यांनी एक समजून घेणं लय गरजेचं आहे. आता 3-4 प्रकारचे पंचनामे करायला पाहिजे. जनावर वाहून गेले ते, शेतीत जे पिकं वाहून गेले ते, काय काय गेले ते पण, घरातल्या काय वस्तू गेल्या म्हणजे धान्य किंवा अनेक काय पत्रे किंवा जे काय गेलं असेल ते. पाचवं काम करायला पाहिजे की फळबागा बुडापासून गेल्या ते पण, आणि जमीन जी पूर्ण खरडून गेली ती पण वेगळं करायला पाहिजे. नुसतं काय होईल, एकच प्रकारचा पंचनामा होईल आणि एकच प्रकारचं सगळं. तुम्ही कोण आहे?
चला ठीक.
हा, कसा पंचनामा चालू आहे?
पाटील तुम्ही उभा राहून बोला म्हणजे सगळे बोलते.
नाही नाही बसू द्या.
लोक ऐका ना तुम्ही.
सर, तलाठी सरपंच आहे.
सभा एक मिनिट.
काय केलं ह्यांनी आता? ते जनावर जे आहेत, घरचं नुकसान आहे, ते तलाठी पंचनामा करते, कृषी सहाय्यक आलते. ते शेतीचं जे आहे आता इथं जवळजवळ
नाही, पंचनामा कसा करतात हे महत्वाचं. पंचनामा करताय पण कसा चालू आहे?
नाही, त्यांनी हे डॉक्टर आलते.
आता सध्या तरी मृत जनावरे ह्यांच्यावर जास्त फोकस केलाय आणि जे शेतजमिनी आहेत, शेत पिकांचं जे नुकसान झाले, काही ठिकाणी ते मातीसहित पिकं पण गेलेत, फक्त खालचा खडक उघडा पडला, तर त्याचे पंचनामे चालू आहेत.
हां हां वा.
ते पिकांचे वेगळे आहेत आणि हे जीवितहानीचं ते वेगळे आहेत.
आणि शेतकऱ्याच्या घरातलं नुकसान झालेलं
हो, त्याचे घर पडझड म्हणून ते ग्रामसेवकांच्याकडे येतात, ते आहे.
नाही, नाही ते तर झालंच हो, पण त्याच्या घरात धान्य होतं
हो हो, ते पडझडमध्ये ते येणारच, इन्क्लूड ते करणार.
100% ना, असं 60-70% करत नाहीत ना
हो, 100%. नाही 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 नाही, त्याचं पण ग्रामसेवकला घेऊन ते करणार. ते ग्रामसेवक, कृषी सहाय्यक आणि तलाठी ह्यांच्या तिघांच्या समितीमधून ते सगळे देणार आहेत.
कोण? समिती गेली काय?
त्याची पंचनाम्याची असतेच, खाली सगळ्यांच्या सह्या असतात, प्रत्येक पंचनाम्यावर असतात.
याला ते पालकमंत्र्याला फोन लावा बरं, कसे पंचनामे सुरू केले? समिती कसं काय म्हणले?
पवार साहेब,
सर, थोडं आम्हाला सहकार्य करा प्लीज.
समिती म्हणल्यावर तर कोणाचं शेतकऱ्याचं
पवार साहेबाचा नंबर पाटबंधारे
पाहिजे.
सरपंचाच्या खाली ते आता नीट सांगा.
इथेच थांबा. नाही, बुमच येत आहे, बुमच येत
नाही, पालकमंत्र्याचं लावा. पंचनामे समिती कसं काय? समिती म्हणल्यावर तर मरते शेतकरी.
समिती म्हणजे ते पंचाच्या सह्याचं म्हणतात ते.
हा, असं म्हणता तुम्ही.
हा,
हा, तेच तेच.
पंचाचे म्हणतात, नको नको, पंचाचे म्हणतायत ते.
फोन नका लावू सर, नको लावायचं.
पंचाच्या सह्या.
समिती म्हणल्यावर तिघाची ती कधी होणार?
हा, नाही, पुन्हा त्या अभ्यास ते चालू आहे त्यांचा.
शेतकऱ्याला मरायची वेळ येईल ना इकडं.
सरपंच, ग्रामसेवक, तलाठी असलं तर ह्याच्यामध्ये होऊन जातं प्रत्येक गावामध्ये.
नाही, फक्त तुम्हाला आदेश आहेत, बळच हा म्हणू नका, बळच हा म्हणू नका फक्त.
नाही ना,
कारण सरकारनं आता असं ठरवलंय, काल पहिल्या टप्प्यात जे पंचनामे गेले त्याचं द्यायला होतं, लगेच लगेच द्यायला होतं. पुन्हा पुन्हा जसं त्याच्यात काय म्हणूयात आपण शेतात जाता येईल किंवा काय करता येईल त्या पद्धतीने पाठवू, तसंच चालू आहे ना.
हो हो, सगळं तसं चालू.
हा, नसतं हे धरायचे 100% 2000 कोटी.
नाही नाही, जसे वरून निर्देश आहेत तसे सगळे.
आता तुम्हाला पंचनामे याची गरज नाही ना, पोस्टमार्टमची जनावरांची वाहून गेले
पोस्टमार्टम केलेले आहेत बऱ्यापैकी झाले,
नाही, वाहून गेलेले
पण ज्यांचं वाहून गेले त्यांचं काय?
वाहून झाले ना. जे जागेवर मृत आहे त्यांचे पोस्टमार्टम केलेले, त्यांचं अजून तर नाहीये.
आणि वाहून गेलेल्यांचं काय नाही,
ते अधिकारी डॉक्टर
क्रायटेरियाच नाही गव्हर्नमेंटकडे त्याचा.
दादा, नाही नाही, काल काय
सगळ्यात मोठा मुद्दा ते आहे दादा.
तेच सांगायचं नाही.
मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली गेलेले आहेत.
200-250 गाय दादा वाहून गेली.
बरोबर, विश्वास कोणा ठेवा, शेतकऱ्यावर ठेवला पाहिजे ना.
तसं नाही रे, आपला विषय काय आहे की कसं तरी करून मार्ग काढायचा आहे. आता त्यात काय मार्ग काढायचा बघायला पाहिजे ना.
दादा.
वरती वरती जे वाहून गेलेत ना त्यांची संख्या वरती
वाहून गेलेल्याचं काय सांगितलं? हा,
नोंदी घेतल्या ते.
नोंदी घेतलेल्या आहे मालकांवरच आहे.
नाही, पंचनामा त्याचा काय मग पोस्टमार्टम करा असं तो काही आदेश नाही ना. वाहून गेले.
जागेवर मृत आहेत ना त्यांचे पोस्टमॉर्टम.
अरे बाबा, वाहून गेले.
वाहून गेले त्यांचं नाही. फक्त संख्या वरती कळवायची.
हां, पंचनाम्याचं काही नाही, कारण काल कॅबिनेटमध्ये सांगितलं ना मुख्यमंत्र्यांनी बाहेर येऊन की आम्ही वाहून गेलेले सुद्धा आता पोस्टमार्टम रिपोर्ट नाही घेणार.
नाही, वाहून
तर संबंधित शेतकऱ्यांनी, परत सरपंचानं आणि कृषी अधिकाऱ्यांनी जर सांगितलं की आम्ही प्रत्यक्ष जाऊन पाणी केले आणि ते जनावर वाहून गेले तर आता पोस्टमार्टम रिपोर्ट घेणार नाही, आम्ही तशीच आणि रेट पण जनावराचा रेट पण शेतकऱ्यांनी सांगितलं तेच कळवलं ना.
कळवलं, तशा संख्या कळवल्या. हो.
पण हो म्हणू नका, मला वर बोलायचं, मी तुम्हाला नाही दोष देणार, कारण मला संध्याकाळी हे सगळं सांगतो मी. त्या दिवशी यांनी असंच केलं, तुम्ही ऑस्ट्रेलिया गेलो होतो ते म्हणे आम्ही वाहून गेले जनावर घेणार नाही. आता वाहून गेलेले जनावर नसतं मग आम्हाला त्याचं पोस्टमार्टम दाखवा. त्यांनी त्याच्यात काल बदल केला आहे. वाहून गेले असले शेतकरी, सरपंच आणि तलाठी आणि कृषी अधिकाऱ्यांनी जर सांगितलं तर तितकं नुकसान भरपाई देणार रेट सहित. आता रेट शेतकरी सांगणार ना. समजा आता यांचं जनावर गेलं 50,000, तुम्ही देणार 3,000.
नाही, तसं सध्या तरी रेटचं नाही, फक्त आम्हाला संख्या कळवायला सांगितलेली आहे.
रेट सांगणं गरजेचं आहे. ठीक.
नाही, ह्यांची जनावर
शेतकऱ्यांनी एक काम करा, 100% तुमचं जे नुकसान झालं नाही ते द्या. 100% नुकसान. आपण 60% 70-80% घेणार नाही, 100% ते झालेलं नुकसान शेतकऱ्यांचं हे मात्र द्यायला कोणी टाळू नका. आणि अधिकारी कोणी घेत नसला तर कळवत राहा, कारण तसे रिपोर्ट जाणं गरजेचं आहे. आता घ्यायचं काय करायचं ते आपण लढून करू काय करायचं.
आणि वस्तूसाठी काय क्रायटेरिया त्यांना काय माहिती? वस्तूसाठी ह्यांचं आता मग थ्रेशर ही सॉरी काय म्हणते कडबाकुटी, या वस्तूसाठी काय आपल्याकडे?
ते सगळं घेतलेलं आहे पंचनामामध्ये, ते सगळं
हा, त्या वस्तू घेतल्या.
घेतल्यात ना मग.
वस्तूचं नाव घेण्याचा विशेष नाही, फक्त अंगाच्या कपड्यासहित आम्ही दादा राहतो. आम्ही कसं जीव वाचलो 100 पॉईंट आहे.
म्हणून दादा
पण शेतकऱ्यांनी एक पण लक्षात ठेवा की धीर धरा, सगळ्या जणांना धीर धरावा लागेल.
तिथं सुद्धा प्रशासन बघायला आलं नाही.
आपण धीर धरा, आपण खचून नका देऊ.
पण प्रशासनाचं आम्ही कुठं 25 माणसं राहून वाचलो ते पॉईंट सुद्धा प्रशासन बघायला आलं नाही. कसं जे वाचलो ते आमच्या आम्हाला माहिती, 25 माणसं घेऊन पॉईंट सुद्धा बघितलं नाही.
आपली सगळी जीव
नाही, आपण आताच मुख्यमंत्र्यांना सांगितलं असतं, पण ते बी दौऱ्यावरती आहे.
फक्त आम्ही एकच केलं की माणसाचा जीव वाचविला.
त्यामुळे संध्याकाळीच आता हे सगळं सांगणं होईल.
माझी आई तर पाटकोळी घेतली दादा मी आणि बाहेर काढली पाण्यात, कमरा इतक्या पाण्यात.
शेतकऱ्यांनी एकमेकाला मदत करून सध्या धीर धरा.
त्यांची 5-6 जनावर बसून त्यांना ये इकडं. थोडं हा बसतो पण आता.
किशोर ठोंबरे
तर गेले, अख्खं घरच गेलं, काहीच नाही, सुधोऱ्या सहित गेलं.
पंचनामा झाला असेल ना?
नाही, कोणच आलं नाही.
कुठलं गाव? यांचा पंचनामा नाही झाला?
कॉन्टॅक्ट तुम्हाला काल फोन केलेला मी.
यांचं करून घ्या.
इथंच आहे शेजारी.
काल गेले होते, त्या साईडने गेले होते.
नसेल गेलं तर त्यांचं करून घ्या.
केला का?
जाणार आहे तर, कारण यायला जायला वाटत नव्हतं.
अरे केला का सुरेशला घेऊन गेले?
ते करून घेते ना, आज करून घ्या.
काल PM झाले.
सुरेशला घेऊन गेले.
सुरेश टोंबरेंना.
नाही ना, मीच होत होती, पण तुम्ही येतो म्हणला तर तुम्ही मधूनच गेला, तुम्ही आलाच
बळच म्हणून नका केलं.
पण ठीक आहे, झालं तर राहिले तर जावं मॅडम.
हा, त्यांचं राहिलं असेल तर सगळ्यांचे घेऊन टाका.
मॅडम, कुणाचंही कशाचंही नोंद करायची राहू देऊ नका. नुकसान भरपाई द्यायची तुमच्या अधिकाराचा विषय नाही. दादा बोलतील मुख्यमंत्र्यांना, होऊन जाईल.
स्थानिक अधिकाऱ्यांनी फक्त 100% नुकसान रेकॉर्डवर घ्यावं, कारण ती
अरे बाबा, ते घेतेत का नाही तुम्ही आहेत ना तिथं स्वतः घेतेत का नाही तुम्ही सांगणार ना. आता ते सांगतात घेतलंय, आता यांना विचारलं आपण घेतलंय 100% हो बोलले. तसं आपण आपले शेतकरी सगळे 100% घेतात का लक्ष ठेवा.
हा, शेतकरी बुवा बाबा
कळवायला लोक आहेत ना तुम्हाला, फक्त कळवत राहा. ज्या मंत्रालयाचा विभागीय त्या मंत्रालयाला मी ताबडतोब कळवेल, इथला इथला अधिकारी असं असं करतोय.
बरोबर.
त्यामुळे आपण बी लक्ष ठेवा, पण धीर पण धरा, कारण खचू नका. आता काय होऊ नये ते झालेलं आहे, आपल्याला धीर धरावं लागणार आहे, कारण आपल्या मागं कुटुंब असतं, गाव असतंय, आपल्या मागं राज्य पण आहे. धीर धरा, नुकसानीचं होईल.
झालंय त्यांनी कळवणं पण गरजेचं आहे त्यांच्यापेक्षा.
आता कळवायला त्या शेतातच जाता येणार, काय करेल?
घरचे जे आहेत ना, बरं.
शेतातच जाता येणार शेतकऱ्याला सुद्धा.
साडेसांगवीचं
फक्त अंगावरचे कपडे राहिले, काहीच राहिले नाही. कोंबड्या घेऊन 200 कोंबड्या होत्या, 20-25 शेरडा, ही म्हणजे काहीच नाही, कपडे बिपडे
काय राहिलंच नाही.
फक्त अंगाचे कपडे सहित आम्ही, म्हणजे वस्तूचे नाव घ्यायचं विषयच नाही की राहिले घरात म्हणून.
7 जनावर राहिले तर टाकाय आज काय
गंज वाळून गेली. 2-3 हजार कडब्याची गहूची सगळं.
ते तर गेले शेत.
फक्त तात्काळ मदत करायची एवढं मुख्यमंत्री.
सध्या खायला म्हणजे काय नाही असं.
पहिल्या टप्प्यातलं केलंय त्यांनी, पहिल्या टप्प्यातलं केलंय, त्याच्यामुळे जास्त बोला नसतं. आतापर्यंत आपण धारेवर धरलं असतं त्यांना लगेच. पहिला टप्पा म्हणजे जेवढे पंचनामे गेले तेवढेच केले, त्यांचं तसं म्हणणं आहे. आम्ही म्हणणं विचारलं ना आधी, तुम्ही हे 2200 कोटी रुपये जमा केले, मंजुरी दिली का, आता हे पुरणार आहेत का? तर त्यांनी सांगितलं की पंचनामे जसे आलेत ना त्याच्यासाठी पटपट केलं आहे आम्ही, जसं जशी ते तसं तसं करत राहू पुन्हा पुन्हा. तर आपण त्यात बदल केला की करायचं सांगणार आहेत आज संध्याकाळी सुद्धा की 100% नुकसान घ्या, हे सांगणार आहे, 100% नुकसान घ्या. मग तुम्ही करा, शेतकरी सांगणार एक, मग तुम्ही देणार त्याला लाखाचं नुकसान झालं, तुम्ही देणार 9,000 रुपये, 7,000 रुपये, असं नको. त्यांनी सांगितलेलं त्याला नुकसान एवढ्या वेळेस तरी द्या, कारण ही वेळ आता उचलायची, शेतकऱ्याला आधार द्यायची ही वेळ. काय करतात बघूया, असं बघूच ना, पुढचे मार्ग आहेतच आणखी. काळजी घ्या सगळेजण.